नमस्कार, माऊली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या चण्याची ग्रेव्हीची भाजी करणार आहे. त्या भाजीसाठी मी इथे एवढं खोबरं घेतलं, एवढा लसूण घेतला, एवढं अद्रक घेतलं, इथे एक टमाटं घेतलं, एवढी कोथिंबीर घेतली. तर आता आपण खोबरं, आलं, लसूण आणि टमाटं याची ग्रेव्ही करून घेणार आहे. 3 मीडियम साईजचे असा बारीक कांदा कट करून आपण 5-6 लसूण पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे. आणि हे बघा, हे चणे मी रात्री भिजत ठेवलेले होते, सकाळी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले आणि कुकरमध्ये वाफून घेतलेले चांगले 4 ते 5 शिट्ट्या घेतल्या. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, हरभरे मावल एवढंच पाणी टाकलं, चणे मावल एवढंच पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं 5-6 थेंब तेलाचे टाकले, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि याच्या 4-5 शिट्ट्या घेतल्या. आणि तुम्ही बघा चणे किती छान मऊ शिजलेले तुम्ही बघू शकता. आता आपण याची पुढे ग्रेव्हीची भाजी बनवणार आहे. हे बघा, आता आपण खोबरं, टमाटं, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली मिक्सरमध्ये. हे बघा, आता आपण कढई तापायला ठेवलेली, तेल टाकलं, तेल तापलं. आता आपण मोहरी टाकून घेऊ. आता मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता आपण जिरे टाकून घेऊ. जिरे लाल झालेले आहे. आता आपण हे ठेचलेला लसूण टाकून घेऊ. आता लसूण थोडा ब्राऊन झालेला आहे, आपण कांदा टाकून घेऊ. आता आपल्याला कांदा चांगला ब्राऊन कलर, लाल कलर चांगला परतून घ्यायचा आहे. एकदम छान परतून घ्यायचा आहे आपल्याला लाल होईपर्यंत. हे बघा कांदा किती छान, मी तुम्हाला म्हटले होते त्याप्रमाणे. हे बघा कांदा छान ब्राऊन कलर एकदम लाल चांगला भाजून घेतला. आता आपण टमाट्याची केलेली ग्रेव्ही याच्यात टाकून देऊ. टमाटो खोबऱ्याची ग्रेव्ही याच्यात टाकून देऊ आपण.
आता आपल्याला हे टमाट्याची ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. चना मसाला भाजीसाठी मी आता हे या चमच्याच्या मापाने 3-3.5 चमचे लाल तिखट घेतलं, हळद घेतलं, हिंग घेतली, हा कांदा लसूण मसाला घेतला 3 ते 4 चमचे आणि हा घरगुती काळा मसाला घेतला 2-2.5 चमचे. चना भाजीसाठी मी अशा प्रकारे मसाले काढलेले. बघा, आता आपण हे सगळे काढलेले मसाले या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ. त्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, चणे शिजलेले जे गरम पाणी आहे ना ते आपण थोडंसं या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊ. थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाणी टाकायचं. आणि ग्रेव्ही आपण परत थोडीशी शिजून घेऊ. तेल सुटेपर्यंत चांगली शिजून घेऊ आता. का आता आपल्या ग्रेव्हीला असं छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये चणे टाकून घेऊ. तुम्हाला परत एकदा दाखवते मी, आपले चणे किती छान शिजलेले आहे. असेच नरम शिजून घ्यायचे म्हणजे पोटाला त्रास होत नाही. अशा प्रकारे आपली ग्रेव्हीची भाजी झालेली आहे. आपल्याला अजून मीठ टाकायचं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जशी लागेल तशी तुम्ही करू शकता, घट्ट पातळ. आता इथं मी भाजीत मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ टाकू शकता. तुम्ही जास्त, मी हरभरे वाफवायला सुद्धा मीठ टाकलेले आहे, त्यामुळे मी अंदाजानुसार मीठ टाकते. मीठ अंदाजानुसारच टाका. आता आपल्याला भाजी चांगली उकळून घ्यायची. प्रकारे आपली चण्याची ग्रेव्हीची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. 10 मिनटं चांगली उकळून घ्यायची ग्रेव्हीमध्ये. एकदम छान झाली भाजी आपली ग्रेव्हीची भाजी. बघा किती छान कलर आला. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ वरतून परत. अशा प्रकारे याची ग्रेव्हीची भाजी तयार आहे. मी केलेली चण्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.